नमस्कार मी पंजाब मी आलोय नागपूरकडा म्हणजे ही पूर्व इधर आहे इतर पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी आलोय आणि या आता ठिकाणकडे म्हणून सुरुवातीला नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज येतो तर हे ये पूर्व विदर्भामध्ये नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज सांगू इच्छितो की आज आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज मध्ये रात्रीच्याला तुमच्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन मध्ये आज पंधरा तारीख सोळा आणि सतरा अठरा सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज पंधरा सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखी जवळपास दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे रात्री पडणारे दुपार तीनच्या नंतर हे देखील येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातील शेतकऱ्यांनी लक्ष घ्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस आहे मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग पण तो भाग सुटलेला होता अहिल्यानगर सुटलेला होता बीड जिल्ह्याचा काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपलंय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो की आज आहे पंधरा सप्टेंबर सोळा सतरा अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा या चार दिवसात पाऊस दिवसा काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा मुली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारसी जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या म्हणजे आज पंधरा सोळा सतरा अठरा जे आज दिवस खूप जोर आता पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठराच्या नंतर नंतर काय होईल थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून पण उगाड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज घ्यायचा पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पाऊस दोन आहे पण स्थानिक वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काय होत की म्हणजे एकोणीसवीस एकवीस मराठवाड्यात राहू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं त्यांचं सोय घटका राहिलेलं चल काढण्याचा काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वरील मारायचा व एक घंटा लागले की पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा कुडाळ ते म्हणजे सातारा जिल्हा आहिल्यानगर नाशिक जिल्हा ह्या फटा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे आज म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात